श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत.
जब जीरो दिया मेरे भारत ने, भारत ने मेरे भारत ने, दुनिया को तब गिनती आई. तारों की भाषा भारत ने दुनिया को पहले सिखलाई. देता न दशमलव भारत तो यूं चांद पे जाना मुश्किल था.
ज्येष्ठ हिंदी चित्रपट अभिनेते दिग्दर्शक मनोज कुमार यांचं काल दिनांक चार एप्रिल रोजी वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी प्रदीर्घ आजारामुळे निधन झाल्याची वार्ता आली आणि संपूर्ण सिनेसृष्टीवर दुःखाचं सावट ओढवलं. आत्ताच्या पाकिस्तानमध्ये चोवीस जुलै एकोणीसशे सदतीस रोजी जन्मलेल्या मनोज कुमार यांचं खरं नाव हरिकिशन गिरी गोस्वामी होतं. मनोज कुमार यांनी देशप्रेमानं भारलेल्या चित्रपटांची निर्मिती केल्यामुळे त्यांना भारत कुमार असं नाव पडलं होतं.
है प्रीत जहां की रीत सदा, मैं गीत वहां के गाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. है प्रीत जहां की रीत सदा.
पाकिस्तानातून दिल्लीत आणि त्यानंतर MUMBAI त राहायला आल्यावर ते चित्रपटसृष्टीत आपलं नशीब आजमावू लागले. एकोणीसशे साठ आणि सत्तरच्या दशकात त्यांनी अनेक उत्कृष्ट चित्रपट दिले आणि हिंदी चित्रपट क्षेत्रातल्या प्रसिद्ध अभिनेत्यांच्या यादीत त्यांचं नाव जोडलं गेलं. सुरुवातीला सामाजिक, मनोरंजनात्मक चित्रपट केल्यानंतर त्यांनी देशप्रेमानं भारलेले चित्रपट बनवले. अभिनयाबरोबरच त्यांनी चित्रपट दिग्दर्शक, पटकथा लेखक, गीतकार म्हणूनही काम केलं. आज या संवेदनशील कलाकारावर साश्रुपूर्ण वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या चित्रपट कारकिर्दीविषयी प्रसिद्ध सिनेपत्रकार नंदकुमार पाटील म्हणाले,
मी भारतीय आहे, मला भारताबद्दल अभिमान आहे, भारतासाठी सर्वस्व करण्याची तयारी आहे, असं वाक्य बोलणारे अनेक लोक सापडतील. विशेषतः सेलिब्रिटी कलाकार सुद्धा असे विधान करतात, परंतु प्रत्यक्षपणे ते तसं जीवन जगतात का हा प्रश्न निर्माण होतो. परंतु अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक, पटकथा, संवाद लेखक म्हणून ज्यांची संपूर्ण भारतीय प्रेक्षकांना ओळख आहे ते मनोज कुमार मात्र आयुष्यभर तसेच जगलेले आहे. चित्रपटासाठी नाव बदलून ते आले, परंतु चित्रपटाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी सुरुवातीला सद्दन व्यावसायिक म्हणावेत अशा चित्रपटाची निर्मिती केली. खरं तर अलीकडच्या काळामध्ये अभिनेत्यांमध्ये जो बदल होता तो बदल त्यांनी आपल्या पूर्ण कारकिर्दीमध्ये कधीही केलेला नाही. सर्वसाधारण प्रेक्षकांना आपण आहोत तसे आवडतोय म्हटल्यानंतर त्यांनी त्या पद्धतीने भूमिका करण्याला प्राधान्य दिलेले आहे. साधारण त्यांचं बालपण हे पाकिस्तान आणि भारत यांच्या सीमेवर गेलेले आहे. त्यामुळे संपूर्ण बालपणी त्यांनी युद्ध काय असतं, एकंदरीत पाकिस्तान आणि भारत यांच्यामधला जो संवाद होता तो संवाद त्यांना होणाऱ्या युद्धातून जाणवला होता आणि त्याचा थेट परिणाम त्यांच्या संपूर्ण आयुष्यावर झाला. आणि त्यामुळे त्यांनी जेव्हा जेव्हा चित्रपटाची निर्मिती केली तेव्हा तेव्हा देशजागृती, देशाबद्दल अभिमान, देशाबद्दल आत्मीयता कशी दिसेल हे त्यांनी चित्रपटाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यातल्या त्यात उपकार या चित्रपटाने त्यांना इतकी लोकप्रियता मिळवून दिली की त्यांना भविष्यात अशाच पद्धतीने चित्रपट यावेत असे त्यांना वाटायला लागले आणि ते त्यांनी आयुष्यभर केलेलं आहे. पूर्व पश्चिम, संन्यासी, रोटी कपडा और मकान असे कितीतरी चित्रपट सांगता येतील की ज्या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी देशाचा अभिमान व्यक्त केलेला आहे आणि आयुष्यभर त्यांनी तेच केलेलं आहे. सर्वसाधारण भारतीय नागरिक हा नमस्कार शब्द वापरतो, पण त्यांनी नेहमीच जय हिंद हा शब्द वापरून आपल्या भारताबद्दलची आत्मीयता त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि त्यामुळेच त्यांना सर्वत्र भारत कुमार या नावाने संबोधले जात होते. त्यांनी आणखीन एक अभिमान वाटावी अशी गोष्ट केली होती की जी त्यांच्या तत्वामध्ये बसत नव्हती. शिर्डी के साईबाबा यांचं आत्मिक आणि एकंदरीत संत प्रवास हा लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी त्यांनी त्या चित्रपटाची निर्मिती केली. ठरवलं असतं तर नामवंत कलाकाराला ते घेऊ शकले असते, परंतु मराठी रंगभूमीवरती आणि छोट्या छोट्या मोठ्या चित्रपटामध्ये आजमावणाऱ्या सुधीर दळवी यांना त्यांनी त्या चित्रपटामध्ये घेतलं आणि त्यामुळे सुधीर दळवी यांचाही खऱ्या अर्थाने उज्ज्वल प्रवास सुरू झाला. आज जे काय शिर्डीच्या बाबतीत वातावरण संपूर्ण भारतात जगभरात दिसतंय त्याच्यामध्ये त्यांच्या या चित्रपटाचे मोठे श्रेय आहे. आपल्याबरोबर आपला मुलगा कुणाल गोस्वामी यांनी सुद्धा चित्रपटामध्ये काम करावे अशी त्यांची इच्छा होती, परंतु मनासारखे त्यांनी घडलेले नाही. उतरत्या वयात त्यांनी चित्रपटाची निर्मिती करून अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीने चित्रपटाची निर्मिती केली जाते तसं काहीसं करण्याचा त्यांनी केला असता प्रयत्न, परंतु आपली बांधिलकी ही देशासाठी आहे आणि ती आपण शेवटपर्यंत जपली पाहिजे हा त्यांचा ध्यास होता आणि तो त्यांनी शेवटपर्यंत उतरत्या वयातही जपला होता. त्यांच्याबरोबर बोलायचं झालं तर चित्रपटांचे किस्से कमी, परंतु देशाबद्दल अभिमान स्वाभिमान त्यांनी जवळून पाहिला होता. त्यांचे वडील मोठ्या हुद्द्यावर काम करत होते. त्यांनी त्यावेळी तळागाळातल्या सामान्य माणसांना सहकार्य केले होते. तीच काहीशी भावना त्यांनी आपल्या चित्रपट निर्मितीमध्ये आणि एकंदरीत जीवन प्रवासामध्ये राबवली होती. असे मनोज कुमार, मी देशाचा, भारत माझा, असं काहीसं ते प्रत्येक वेळी जगले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
चांद, हरियाली और रास्ता, पूरब और पश्चिम, रोटी कपडा और मकान, शादी, वह कौन थी, हिमालय की गोद में, नीलकमल, उपकार, साजन, संन्यासी, मेरा नाम जोकर, शिर्डी के साईबाबा हे त्यांचे अत्यंत गाजलेले चित्रपट म्हणता येतील. त्यांच्या देशभक्तीपर चित्रपटांमधली देशभक्तीपर गाणी प्रचंड गाजली. ही गाणी आजही गावागावात देशभक्तीपर कार्यक्रमात वाजवली जातात आणि त्या गाण्यातून आजही स्फुरण चढतं.
मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती।
एकोणीसशे सत्याहत्तरच्या सुमारास त्यांनी शिर्डी के साईबाबा हा चित्रपट केला आणि त्यात मराठमोळे कलावंत सुधीर दळवी यांनी साईबाबांची प्रमुख भूमिका वठवली. हा चित्रपटही तुफान चालला आणि सुधीर दळवी यांना तसंच मनोज कुमार यांनाही अफाट लोकप्रियता मिळाली. मनोज कुमार यांच्याबद्दल ज्येष्ठ अभिनेते सुधीर दळवी यांनी त्यांच्या आठवणी जागवल्या.
इंदुबाई शहा हे सरला चॅरिटी ट्रस्टचे जे मेन माणूस होता त्यांच्या बरोबर पांडुरंग दीक्षितांनी ठरवलं शिर्डी के साईबाबा चित्रपट निर्माण करायचे. इंदुबाई शहा चार्टर्ड अकाउंटंट होते आणि मनोज कुमारचं काम बघायचे ते, तर त्यांनी सांगितलं आपण मनोजजींना लिहायला देऊया. आणि मग मनोजजींना पांडुरंग दीक्षितांनी मार्गदर्शन केलं, कारण त्यांच्याकडे अनुभव होता. एकोणीसशे पंचावन्न सालचा कुमारसेन समर्थांनी मराठीमध्ये शिर्डीचे साईबाबा हा चित्रपट डायरेक्ट केला होता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पांडुरंग दीक्षित त्यावेळेला असोसिएट असिस्टंट होते कुमारसेन समर्थांचे, आणि त्यांना अनुभव होता, दत्तोपंत आंग्र्यांनी तो रोल केला होता. तर ते ठरलं की त्यांना द्यायचा. पण मनोजजींच्याकडे ज्या वेळेला गेले त्यांना अगोदर ट्रायल फोटोग्राफ्स वगैरे झाले होते पांडुरंग दीक्षितांच्याकडे, आणि त्यांना दाखवलं. म्हणाले मराठी माणूस आहे, हिंदी कसं काय बोलतो वगैरे काय माहीत नाही, उर्दू पण बोलायचंय, त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी ज्या लागतात हिंदी चित्रपटात. तर पांडुरंग दीक्षितांनी सांगितलं की हा माणूस एकतामध्ये होता आणि तो उर्दू बोलणाऱ्या लोकांच्या मध्ये वावरलेला आहे आणि देशात बऱ्याच ठिकाणी फिरलेला आहे वडिलांच्या बरोबर. तर मग शेवटी मनोजजींनी त्यांचे मेहुणे अशोक भूषणना डायरेक्शनला पाठवलं आणि तो चित्रपट सुरू झाला. पण मनोजजींशी गाठभेट झाली माझी ज्या वेळेला, त्याच्यानंतर जाणवलं की हा माणूस नुसतं तोंड देखला ऍक्टर नाही आहे, तर अभ्यासू माणूस आहे. कारण एकदा त्यांच्या घरी जाण्याचा योग आला होता शिर्डी के साईबाबा झाल्यानंतर, तर त्यांच्या रूममध्ये अशा शेल्फच्या शेल्फ भरलेली पुस्तकं वगैरे होती आणि वाचन अफाट होतं, अभ्यासू होता तो माणूस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते साई डिव्होटी होते, साईबाबांचे भक्त होते. आणि मेन सांगायचं काय की एवढा मोठा माणूस, माझी भेट झाली आणि त्याच्यानंतर त्यांना माझं काम एवढं आवडलं आणि त्यांनी मला नेहमी गेटअपमध्येच बघितलेलं. एकदा त्यांच्या दुसऱ्या एका चित्रपटाच्या मी सेटवर गेलो तर बोले आप यहाँ क्या कर रहे हैं असं मला विचारलं. तर म्हटलं मैंने शिर्डी के साईबाबा में साईबाबा का रोल किया ना. तर अरे आप है वो है असं झालं. म्हणजे इतकं ओळखू सुद्धा येत नव्हतं मी. सांगायचा मेन मुद्दा एवढाच की Manojji a very good director, a very good human being, अतिशय चांगली माणुसकी असलेला, आणखीन अभ्यासू माणूस आणि अतिशय कामामध्ये सिन्सिअर. आणि त्यांना माझं काम एवढं आवडलं तर क्रांती चित्रपटामध्ये त्यांनी मला रोल दिला, भीमू काका लोहार, आणि तोही मी यशस्वीपणे पार पाडू शकलो त्यांच्या गायडन्समुळे. पण मला असं वाटतं की मनोज कुमारनी फार सुंदर तऱ्हेने तो चित्रपट लिहिला होता आणि त्यांचे सगळेच चित्रपट मी अत्यंत आवडीने बघायचो पूर्वी. आणि खरोखर त्या माणसानी आपलं जे भारतीय संस्कृती आहे त्या बाबतीत बऱ्याचशा गोष्टी त्यांनी आपल्या चित्रपटातून दाखवल्या, पूरब पश्चिम किंवा दुसरे जे काही चित्रपट त्यांनी केले त्याच्यात, आणि वेस्टर्नाइज नव्हते कम्प्लिटली. आणि सेटवरती सुद्धा असं वाटायचंच नाही की हा माणूस एवढं दिग्दर्शन करतोय, इतकं छान समाधान वाटायचं काही सांगितलं तर.
मनोज कुमार यांना एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. तसंच फिल्मफेअर पुरस्कार, मध्य प्रदेश सरकारचा पुरस्कार तसंच दोन हजार पंधराचा दादासाहेब फाळके पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. मनोज कुमार स्वतः साई भक्त होते. त्यांच्या भक्तीची दखल घेत शिर्डी इथल्या एका रस्त्याचं मनोज कुमार गोस्वामी रस्ता असं नामकरण करण्यात आलं आहे. अशा या हिंदी चित्रपटसृष्टीतल्या देशप्रेमी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.
लौट कर आ सके ना जहां में तो क्या, याद बन के दिलों में तो आ जाएंगे.
ऐ वतन ऐ वतन हमको तेरी कसम, तेरी राहों में जां तक लुटा जाएंगे.
वतन वतन हमको कसम.
ऐ वतन ऐ वतन.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी आणि निवेदन भक्ती सोनटक्के.